इथे झालेली ऑलरेडी गर्दी तुम्ही पाहताय, तर इथून तुम्हाला दिसणार नाही. मी तुम्हाला दुसऱ्या बाजूने दाखवतो.
भाई इधर बहुत डर लग रहा है भाई.
तर मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलोय हरिहरगडच्या चेकपोस्टपाशी. तर मित्रांनो, आपण harihar fortच्या जवळ आलेलो आहे. आपल्याला दिसलं तर एक बाबा, आपण त्यांच्याशी जरा संवाद साधू. बाबा, harihar इथून पुढून हा
आता वळा. harihar झालं.
किती लांब आहे इथून?
आता जवळ आला.
जवळ आला ना?
हा, इथे वळला का इथे.
ओके, धन्यवाद बाबा.
नाशिक trimbakeshwar कडून जव्हारकडे जाणाऱ्या रस्त्याने सापगावकडे जाताना त्र्यंबकपासून पंधरा किलोमीटर अंतरावर लागणाऱ्या हर्षवाडीकडे पोहोचल्यावर गडावर जाता येते.
काय घेणार? पोहे दोन प्लेट. ओके.
harihargad किंवा harshgad हा महाराष्ट्रातील killa. सह्याद्रीच्या कुशीत अनेक गड किल्ले, पण harihargad आपले वेगळेपण जपत भक्कम उभा आहे.
आज पहिल्यांदाच चप्पलवर trek करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के
जय जय. गणेश कुंडाकडून येऊन आपण हरिहरगडाच्या वाटेने जाऊ शकतो. गणेश कुंड पाहून आपण निघालो आहे माघारी.
म्यालो तसं म्यालो. एक नंबर
एक नंबर, खरंच एक नंबर. तर आम्हाला ना यांचे मित्र भेटलेत, कर्नाटकाचे आहेत. त्यांचं चाललंय काहीतरी बोलणं, चालू द्या. हां.
गडाच्या अर्ध्या मार्गापर्यंत जाणे अतिशय सोपे. गडावर पहिल्यांदा वेताळ मंदिर पाहायला मिळेल. मे महिन्यात येणार असाल तर करवंदाचा रानमेवा हमखास खायला मिळेल. हा killa पर्वत पायथ्यापासून चौरस दिसतो, परंतु याची रचना प्रिझम सारखी आहे. दोन्ही बाजूंनी शून्य अंश असून तिसरी बाजू पंच्याहत्तर अंश आहे.
तर मित्रांनो, आता आपण हरिहरगडाच्या आता पायऱ्यांच्या पर्यंत पोहोचलेलो आहे. तर कृपया तुम्ही जर गडावर येत असाल तर भरलेली पाण्याची बाटली जशी घेऊन येता तशीच रिकामी खाली घेऊन जा.
गिरिदुर्ग प्रकारात येणारा harihargad छत्तीसशे शहात्तर फूट असून एक मीटर रुंद अशा एकशे सतरा पायऱ्यांची अवघड चढाई आहे. हरिहरचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येकाच्या मनाला मोहणाऱ्या कातळकड्यातील ऐंशी अंश असलेल्या चित्तथरारक पायऱ्या. गिर्यारोहण प्रेमींकरता हा एक पर्यायच. सद्यस्थिती उत्तम असून महादरवाजा मुख्य दरवाजा आहे. तो अजूनही चांगल्या स्थितीत असून गडाचा बराचसा भाग ढासळला आहे. तरीही याची रचना अजूनही प्रभावी आहे.
हे मनमोहक दृश्य या कातळात कोरलेल्या कातळकड्यातल्या पायऱ्या. बाबो,
किल्ल्याची स्थापना सोना किंवा यादव वंशात झाली, म्हणजेच नवव्या किंवा चौदाव्या शतकाच्या दरम्यान बांधला असावा. नंतर तो निजामशहाच्या ताब्यात होता. शहाजीराजांनी सोळाशे छत्तीस साली निजामशाहीची पुनर्स्थापना करतेवेळी त्र्यंबकगडासोबत जिंकला.
नुकताच गडमाथ्यावर आता पोहोचलेलो आहे. तर आता आपल्याला जायचं आहे त्या तिकडे, तिथे आहे मंदिर. चला जाऊ आणि घेऊ दर्शन.
चढाईनंतर पूर्वेकडे लहानसा तलाव लागतो. काठावर हनुमानाचे मंदिर व बाजूला चौथऱ्यावर महादेवाची पिंड व नंदी आहेत. आजूबाजूला चार ते पाच पाण्याने भरलेल्या कातळ टाक्या. डावीकडे खाली उतरून तटापर्यंत जाता येते. या किल्ल्याला चौफेर बेलाग कातळकडा आहे. पूर्वेला कापड्या डोंगर व ब्रह्मगिरी दिसतात. तसेच दक्षिणेकडे वैतरणा खोरे आहे. महाराष्ट्र आणि गुजरात जोडणारा गोंडा घाट व्यापार मार्गाकडे लक्ष ठेवण्यासाठी हा killa बांधण्यात आला होता.
या.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला नवीन चॅनल आहे आणि आपल्या चॅनलवर छान छान किल्ले, पुरातन मंदिरे आणि खूप काही पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच नवीन भागात.